मित्रांनो, जिओ पॉलिटिक्समध्ये अनेक भन्नाट गोष्टी घडत आहेत. भारताचा सर्वात मोठा शत्रू असलेला चीन अचानक आपला मित्र बनतोय आणि याचं क्रेडिट कोणाला जातंय माहीत आहे का? ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्पला. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. जर ट्रम्पला यासाठी नोबेल पुरस्कार द्यायचा असेल तर तो नक्कीच दिला पाहिजे. आपले पंतप्रधान SCO समिटसाठी चीनमध्ये जाऊन आले आहेत. तब्बल 7 वर्षानंतर आपले पंतप्रधान चीनमध्ये गेले होते. या SCO समिटमधील भारत आणि चीनची ही भेट इतकी महत्त्वाची का आहे? भारत आणि चीन खरंच मित्र बनू शकतात का? यात कोणाचा फायदा होईल आणि कोणाचे नुकसान होईल? या व्हिडिओमध्ये आपण ती 5 कारणं पाहूयात ज्यामुळे भारत आणि चीन खरंच मित्र बनायला हवेत, आणि 5 अशी कारणं पाहूयात ज्यामुळे हे भारतासाठी एक वाईट पाऊल ठरू शकतं. तर पहिल्यांदा आपण पाहूयात ही मैत्री का झाली पाहिजे. आपल्या देशाची चीनसोबतची सीमा हा एक खूप महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. भारताचं संरक्षण बजेट 78.4 अब्ज डॉलर्स आहे, तर चीनचं संरक्षण बजेट 249 अब्ज डॉलर्स आहे. जरी हे आकडे खूप मोठे असले तरी ते फक्त सीमेच्या सुरक्षेसाठी वापरले जात नाहीत, तर देशाच्या संपूर्ण संरक्षणासाठी आणि सैन्य दलाच्या आधुनिकीकरणासाठी हे वापरले जातात. या दोन्ही देशांमध्ये सीमा प्रश्नांवर एकमत होणं खूप महत्त्वाचं आहे. जर काही महत्त्वाच्या मुद्द्यावर तोडगा निघाला तर दोन्ही देश आपापल्या संरक्षण बजेटमधील मोठा हिस्सा वाचवू शकतात. हा वाचलेला पैसा दोन्ही देशांच्या प्रगतीसाठी वापरता येऊ शकतो. त्यामध्ये हा पैसा देशातील प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण देण्यासाठी वापरता येईल. शाळांची स्थिती सुधारणे, शिक्षकांना उत्तम प्रशिक्षण देणे आणि नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान आणणे यांसारख्या कामांसाठी हा निधी वापरला जाऊ शकतो. दुसरं म्हणजे अंतराळ संशोधन. भारत आणि चीन दोन्ही अंतराळ संशोधनात खूप पुढे आहेत. या क्षेत्रात आणखी गुंतवणूक केल्यास नवीन उपग्रह प्रक्षेपण, ग्रहांवर संशोधन आणि मानवासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित करता येईल. पण याबाबत या दोन्ही देशांमध्ये एकमत होणं खूप गरजेचं आहे, तरच हा पैसा बाकीच्या कामांसाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. ट्रम्पने भारतावर 50% टॅरिफ लावले, पण हे त्यांच्यासाठी सरप्रायझिंग नाही. जर अमेरिकाने ठरवलं तर आपल्यावर 500% टॅरिफसुद्धा ते लावू शकतात. हे सगळं ट्रम्पच्या मूडवर अवलंबून आहे. पण त्यांचे कितीही वेळा मूड स्विंग झाले तरीही आपण अमेरिकेसमोर झुकू शकत नाही. शिवाय चीनची परिस्थितीही अशीच आहे. अमेरिकेने चीनवर एकेकाळी 125% टॅरिफ लावण्याची धमकी दिली होती. ट्रम्पच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी चीनच्या अनेक क्षेत्रांवर 25 ते 30% टॅरिफ लावले होते. अमेरिकेने चीनी कंपनी हुएईला अमेरिकन कंपन्यांकडून उपकरणे खरेदी करण्यावर बंदी घातली होती. पहिल्या प्रेसिडेन्सीमध्ये America आणि चीनमध्ये मोठं Trade War झालं होतं, जे आता यावेळेस टळलं आहे. त्यामुळे या दोन्ही देशांना America कायम नडतोय की भारत आणि चीन दोन मोठी व्यापारी भागीदार आहेत. भारत एक सर्व्हिस पॉवर हाऊस आहे आणि चीन एक मॅन्युफॅक्चरिंग पॉवर हाऊस आहे. हे दोघे जर एकत्र आले तर जगाची आर्थिक व्यवस्था बदलू शकतात.
चीनची हॅमर अँड नेल ही विचारसरणी त्यांची राष्ट्रीय ओळख आणि परराष्ट्र धोरण ठरवते. हॅमर म्हणजे शक्तिशाली राष्ट्र जे इतरांवर राज्य करते आणि नेल म्हणजे कमजोर राष्ट्र जे दाबले जातात. चीनने 1839 ते 1949 या काळात अफूच्या युद्धांपासून ते इतर अनेक परदेशी आक्रमणांमुळे जो प्रचंड अपमान आणि आर्थिक नुकसान सहन केले, त्या काळाला ते शताब्दी ऑफ ह्युमिलेशन म्हणतात. या काळात चीन जगातील सर्वात श्रीमंत देशांपैकी एक असताना गरीब झाला. या कटू अनुभवामुळेच चीनने नेव्हर अगेन हे धोरण स्वीकारले आहे. याचा अर्थ चीन पुन्हा कधीही दुसऱ्या देशाच्या दबावाखाली राहणार नाही. हेच कारण आहे की चीन आपले लष्करी सामर्थ्य आणि आर्थिक वाढवण्यावर भर देतो, जेणेकरून तो जगामध्ये हॅमर बनू शकेल. भारताची कहाणीसुद्धा चीनसारखीच आहे. ब्रिटिश राजवटीत भारताने सुमारे 200 वर्षे वसाहतवाद आणि नंतर फाळणीची वेदना सहन केली, ज्यामुळे भारत खूप कमकुवत झाला. मात्र चीनच्या तुलनेत भारतीयांचा इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आपण अजूनही अनेकदा ब्रिटिश राजवटीचे चांगले गुण आठवतो, जसे की त्यांनी रेल्वे बांधली, न्यायव्यवस्था आणली आणि काही प्रमाणात आधुनिकता आणली. ब्रिटिशांनी रेल्वे त्यांच्या स्वार्थासाठी वापरली होती, विशेष म्हणजे दुसऱ्या महायुद्धासाठी वापरली होती आणि अनेक ठिकाणी रेल्वेचं रूळ उकळून त्यांनी शस्त्र बनवली होती. यानंतर भारताने पुन्हा नव्याने रेल्वे उभी केली होती. दिल्लीच्या रेल्वे म्युझियममध्ये याबद्दलची माहिती स्पष्टपणे लिहिली आहे. तरीही आपण ब्रिटिशांना चांगल्या नजरेने पाहतो, जे चीनमध्ये कधीच आढळणार नाही. चीनमध्ये ब्रिटिशांना शत्रू म्हणून पाहिले जाते. चीनची सरकार आणि शिक्षण व्यवस्था आपल्या मुलांना हाच धडा शिकवते की पश्चिमेकडील देशांनी त्यांचे कसे शोषण केले. यामुळे त्यांच्या मनात पश्चिमेबद्दल एक प्रकारचा संशय आणि अविश्वास कायम राहतो. जर हे दोन्ही देश त्यांच्यातील मतभेद दूर करून एकत्र आले तर ते जगातील सर्वात मोठी आर्थिक राजकीय शक्ती बनू शकतात. सध्या भारत आणि चीनमधील तणावाचा फायदा America आणि इतर पाश्चात्य देश घेतात. जर दोन्ही देशांनी एकत्र येऊन काम केले तर ते जगातील आर्थिक आणि राजकीय समीकरणे बदलू शकतात, ज्यामुळे त्यांना जागतिक स्तरावर अधिक प्रभाव पाडता येईल आणि दोन्ही देशांच्या प्रगतीला एक वेग मिळेल. भारत आणि चीन हे दोन्ही विकसनशील देश आहेत आणि त्यांच्यासमोर अनेक समान समस्या आहेत. क्लायमेट चेंज ही त्यापैकीच एक मोठी समस्या आहे, ज्यांचा सामना दोन्ही देशांना करावा लागतो. जेव्हा जागतिक स्तरावर क्लायमेट चेंजवर चर्चा होते तेव्हा विकसित देश नेहमीच विकसनशील देशांना सांगतात की तुम्ही जास्त प्रदूषण करत आहात, म्हणूनच तुम्हीच नुकसान भरपाई द्यावी. पण हे योग्य नाही, कारण प्रदूषण मोजण्याचे अनेक मार्ग आहेत. जर आपण एकूण प्रदूषण पाहिले तर भारत आणि चीन हे जगातील सर्वाधिक प्रदूषण करणाऱ्या देशांपैकी आहेत, कारण त्यांची लोकसंख्या खूप मोठी आहे. पण जर आपण प्रति व्यक्ती प्रदूषण पाहिले तर परिस्थिती पूर्णपणे वेगळी दिसते. प्रति व्यक्ती प्रदूषणाचा अर्थ आहे की एका व्यक्तीकडून किती प्रदूषण होते.
यानुसार कतार, बहरीन, कुवैत आणि संयुक्त अरब यांसारखे लहान लोकसंख्येचे देश सर्वाधिक प्रदूषण करणारे देश आहेत. या देशांमधील प्रत्येक व्यक्ती खूप जास्त ऊर्जा वापरते, ज्यामुळे प्रदूषण वाढते. याउलट भारत आणि चीनमध्ये प्रति व्यक्ती प्रदूषण खूप कमी आहे. विकसित देशांनी अनेक वर्षांपासून जास्त प्रदूषण केले आहे आणि आता ते विकसनशील देशांना प्रदूषण कमी करण्यास सांगत आहेत. त्यामुळे भारत आणि चीनसारख्या देशांसाठी हे एक खूप मोठे आव्हान आहे. या समान समस्यांवर जर भारत आणि चीन एकत्र आले तर ते जगातील विकसित देशांसमोर एक मजबूत आघाडी उभी करू शकतात. यामुळे हवामान बदलाच्या प्रश्नावर योग्य आणि न्याय तोडगा काढता येईल. सिल्क रोड हे चीन आणि भारताला जगाशी जोडणारे एक प्राचीन व्यापारी जाळे होते. या रस्त्याने चीनमधून रेशीम आणि भारतातून मसाल्यांसारख्या वस्तूंची देवाणघेवाण होत असे. पण हा रस्ता फक्त व्यापार करत नव्हता, यातून संस्कृती, कला, धर्म आणि ज्ञानाची देवाणघेवाण झाली. यामुळे दोन्ही संस्कृती अधिक समृद्ध झाल्या. हा इतिहास दाखवून देतो की जेव्हा भारत आणि चीन एकत्र येतात तेव्हा मोठी प्रगती होऊ शकते. जर भारत आणि चीन एकत्र आले, हे स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होऊ शकते. याचा अर्थ 21वे शतक हे आशियाई देशांच्या प्रगतीचे आणि वर्चस्वाचे शतक असेल. भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे, तर चीनला जगाची सर्वात मोठी फॅक्टरी मानली जाते. जर या दोन्ही देशांनी एकत्र येऊन काम केले तर ते जगातील आर्थिक आणि राजकीय शक्तीचे केंद्र बनू शकतात. चीनने खूप चांगल्या पायाभूत सुविधा तयार केल्या आहेत, तर भारताचे डिजिटल नेटवर्क जगातील सर्वात प्रगत आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यास एक मोठी आर्थिक ताकद निर्माण होईल, ज्यामुळे दोन्ही देशांना खूप फायदा होईल. थोडक्यात भारत आणि चीन एकत्र आले तर ही दोन्ही देशांसाठी एक चांगली परिस्थिती असेल. यामुळे केवळ या दोन्ही देशांचीच नव्हे तर संपूर्ण जगाची प्रगती होईल. पण गोष्टी इतक्या सोप्या नसतात. प्रत्येक नाण्याच्या दुसऱ्या बाजू असतात. भारत चीनची मैत्रीसुद्धा भयंकर चुकीची ठरू शकते.